Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चोरट्यांचा कहर, केडगाव देवी परिसरात तीन घरफोड्या, सोनं चांदी व रोख रक्कम लंपास. केडगाव देवी परिसरातील अमितनगर, एकता कॉलनी व धनश्री कॉलनी या भागांमध्ये चोरट्यांनी तीन ठिकाणी घरफोडी करत सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि इतर किमती वस्तू लंपास केल्या. सतरा एप्रिल ते एकोणीस एप्रिल दरम्यान घडलेल्या या घटना नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या ठरल्या आहेत. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणी संगीता आसाराम भताने, वय वर्ष चाळीस, राहणार अमितनगर, केडगाव देवी यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या घरातून चोरट्यांनी दहा ग्रॅम सोन्याचे दागिने, पासष्ट ग्रॅम चांदीच्या वस्तू आणि पाच हजार रुपयांची रोकड असा एकूण एकोणतीस हजारांचा ऐवज चोरून नेला. त्यानंतर एकता कॉलनीमधील दुसऱ्या घरातून चोरट्यांनी एकशे चाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने चोरून नेले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण आहे. दरम्यान धनश्री कॉलनी येथे चोरट्यांनी चांदीची मूर्ती, चांदीची कॉइन्स, मलेशियन चलनी नोटा, एक स्मार्ट वॉच, दोन घड्याळ, साऊंड बार आणि साडेतीन हजारांची रोकड असा सुमारे चौदा हजारांचा ऐवज चोरून नेला. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि उपनिरीक्षक गणेश देशमुख यांनी घटनास्थळाला भेट दिली. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार सोनवणे हे करत आहेत. या सततच्या घरफोड्यांमुळे नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. केडगाव परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. पोलीस प्रशासनाने अधिक दक्षता घेण्याची गरज असून नागरिकांनीही आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी योग्य ती खबरदारी घेणे अत्यावश्यक आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.